मित्रांनो, दिवाणी केसेस असतात, फौजदारी केसेस असतात, त्याच्यामध्ये दोन पार्टीज असतात. एक पार्टी ज्यांनी केस दाखल केली आणि दुसरी पार्टी ज्यांच्या विरुद्ध केस दाखल केली. दिवाणी दाव्याच्या जे केसेस असतात दिवाणी स्वरूपाच्या, जागा जमीन वगैरे याच्या संदर्भातले वाद, व्यवहाराच्या संदर्भातले वाद, दस्ताच्या संदर्भातले वाद, तर या वादामध्ये जेव्हा हे वाद दाखल केले जातात दिवाणी न्यायालयामध्ये, नोटीस विरुद्ध पार्टीला जाते, ते हजर होतात आणि न्यायालयीन कामकाज, न्यायालयीन प्रक्रिया पुढं पुढं जात असते. वेगवेगळ्या स्टेजेस त्याच्यामध्ये येत असतात. माननीय कोर्ट मुद्दे काढतात, चौकशी होते, साक्षीदारांचे जाबजबाब होतात, कागदपत्र दाखल केली जातात, अंतिम युक्तिवाद होतो, त्यानंतर न्यायनिर्णय दिला जातो. एक पार्टी असते, उदाहरणासाठी सांगतोय की एक पार्टी असते ज्यांना असं वाटत असतं की आपण कोर्टाची तारीख चुकवायची नाही आणि ते कधीच कोर्टाची तारीख चुकवत नाही. अगदी कितीही इमर्जन्सी आली तरी ते कोर्टाच्या तारखेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत जोपर्यंत तारीख दिली जात नाही तोपर्यंत ते हजर असतात. आणि केस पुढं चालते, त्यांचा पुरावा अपुरा पडतो, ते केस स्वतःची सिद्ध करू शकत नाहीत आणि केस डिसमिस होते. त्यांच्या मनामध्ये बरेचसे असे लोक आहेत की ज्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो किंवा एक प्रश्न असतो की आम्ही नियमित तारखेला गेल्यानंतर केसच्या निकालावर काही परिणाम होईल का, किंवा आम्ही दर दर तारखेला येतोय आणि विरुद्ध पार्टी जी आहे ती तारखेला येत नाही, त्यामुळे निकाल आमच्या बाजूने होईल का. आपल्या व्हिडिओचा आजचा विषय हा आहे की फक्त तारखेला हजर राहिले रेग्युलरपणे म्हणून निकाल आपल्या बाजूने होतो का? आपण हजर राहतोय, विरुद्ध पार्टी हजर राहत नाही, केवळ या कारणावरून निकाल आपल्या बाजूने होतो का? आणि निकाल आपल्या बाजूने होण्यासाठी हे तारखेला हा प्रत्येक तारखेला हजर राहणं किंवा गैरहजर राहणं हे एक कारण आहे. तर मित्रांनो, विशेषतः दिवाणी स्वरूपाच्या वादामध्ये काही तारखा या वादीसाठी असतात, म्हणजे ज्यांनी जो दावा दाखल केला आहे वादी त्यांच्यासाठी, काही तारखा या प्रतिवादीसाठी असतात आणि काही तारखा या माननीय न्यायालयाचे जे आदेश करणं असेल, उदाहरणार्थ मुद्दे काढणे असतील, काही कुठल्या अर्जावर आदेश करणे असेल, त्यासाठी असतात. आपल्या विरुद्ध आपण तारखेला गैरहजर आहे अशा प्रकारचा आदेश हा तेव्हाच होतो की ती तारीख एखादी गोष्ट आपण करण्यासाठी, आपल्या बाजूने करण्यासाठी जी आहे ती नेमलेली असते. याचं उदाहरण आपण घेऊया की उदाहरणार्थ केस चौकशीला आहे, आपण गैरहजर आहात, आपण कोर्टामध्ये अर्ज दिलेला नाही, माननीय न्यायालय एखादी संधी देऊ शकतात, केस पुढील तारखेला निकालासाठी ठेवू शकतात, का तर आपण चौकशीच्या तारखेला गैरहजर आहात. आणि आपण जर का चौकशीच्या तारखांना वारंवार गैरहजर राहत असाल तर मात्र ज्यांनी केस दाखल केली त्यांची केस डिसमिस केली जाते.
आपण जर विरुद्ध पार्टी आहात, आपल्याला नोटीस मिळालेली आहे, आपण नेमलेल्या तारखेला आला नाही तर आपल्या विरुद्ध एकतर्फी आदेश होतो, एकतर्फी चौकशी. आपल्याला नोटीस मिळाली, आपण माननीय कोर्टामध्ये हजर झालात वकिलांमार्फत, परंतु आपण म्हणणं दिलं नाही तर आपल्या विरुद्ध विना कैफियत चौकशीचा आदेश होतो आणि केसचं कामकाज पुढे चालतं. परंतु केस जी आहे ती मुद्दे काढण्यासाठी आहे, केस जी आहे ती एखाद्या अर्जावर आदेशासाठी आहे आणि त्या तारखेला आपण कोर्टामध्ये नाही तर आपल्या विरुद्ध काही आदेश होत नाही, कारण ती स्टेज ही माननीय कोर्टाने आदेश करण्यासाठी असते, माननीय कोर्टाने मुद्दे काढण्यासाठी असते. दावा दाखल केल्यानंतर नोटीस जेव्हा आपण काढतो त्यावेळी प्रतिवादी हजर होण्यासाठी ती केस असते, त्यावेळी वादीने हजर राहणं गरजेचं आहे असं नसतं. म्हणून केवळ मी प्रत्येक तारखेला हजर होतो आणि तरीही माझ्या विरोधात निकाल गेला यामध्ये काही तथ्य नाही. हजर असणं आणि हजर नसणं याच्यावर केसचा न्यायनिर्णय हा अवलंबून नसतो, तर केसचा न्यायनिर्णय हा ज्या तारखेला तुम्ही तारखेला आवश्यक आहे त्या तारखेला तुम्ही असण्यावर असतो, तुम्ही जे पुरावे सादर करता त्यावर असतो. अपेक्षा करतो की हे जे कन्फ्युजन आहे, आपल्या मनामधला जो प्रश्न होता तो दूर झाला असेल. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल, आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा पेजेसला आणि प्रोफाईलला, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.